श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय त्रेचाळीस श्री अनघा लक्ष्मी वर्णन श्रीपादांची वैष्णवी माया. श्री भास्कर पंडितांनी रात्रीच्या वेळी आपली आराधना वगैरे संपवून बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले अहो महोदय विद्योपासना ही सर्वश्रेष्ठ आहे. विद्योपासनेला वयाचं बंधन नसतं. श्रीपाद श्रीवल्लभ वास्तविक पाहता महासरस्वती महालक्ष्मी महाकाली स्वरूप आहेत. या वक्तव्यावर मी म्हणालो श्रीपाद प्रभू श्री पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप आहेत असं आपण पूर्वी सांगितलं होतं. आता या त्रिमाता सुद्धा तेच आहेत असं म्हणतात. तसंच त्यांना अनघा लक्ष्मी समवेत अनघदेव असं सुद्धा म्हटलं जातं. मला याचा बोध होत नाही. तेव्हा सर्व काही विस्तारपूर्वक सांगा. श्रीपाद प्रभूंचं विराट स्वरूप. तेव्हा ते महापंडित म्हणाले बंधुनो परमात्मा सर्व जीवराशीमध्ये विद्यमान आहे असं शास्त्राचं वचन आहे. पिपिलिकेपासून ब्रह्मापर्यंत तो सर्वात व्यापून आहे. श्रीपाद प्रभूंच्या अवतारात ते पिपिलिका स्वरूपात आणि ब्रह्मरूपात दोन्हीमध्ये आहेत. म्हणून सर्व सृष्टीत सृष्टी रूपानं ते उभे आहेत. ते संपूर्ण जीवन राशीतील चैतन्यात तादात्म्य स्थितीशी एकरूप होऊन असतात हीच त्यांची विशेषता आहे. ते सर्व राशीत जीवराशी रूपानं राहून सुद्धा कोणत्याही जीवात त्यांचा स्पर्श जाणवत नाही. हीच त्यांची वैष्णवी माया आहे. सृष्टीची मर्यादा परिमितता या संबंधी काही नियम मानण्यात येतात. श्रीपाद प्रभूंचे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली रूपात असणं म्हणजे त्या चैतन्य रूपात ते व्यक्त होतात. ते चैतन्य रूप ते स्वतःच असतात. ज्या रूपाची अभिव्यक्ती होते त्या रूपात ते आपल्या योग मायेनं निरंतर तादात्म्य स्थितीत असतात. ते जेव्हा महासरस्वतीचं चैतन्य घेऊन तादात्म्य स्थितीत असतात तेव्हा चतुर्मुखी ब्रह्मस्वरूपाशी तादात्म्य पावतात. महासरस्वती असो अथवा हिरण्यगर्भ रूपानं असो ते स्पर्श बंधनात असतात. याचप्रमाणे एकच आत्मा चार पाच पुरुष रूपात सुद्धा आविर्भूत असू शकतो. या आत्म्याची शक्ती स्त्री रूपानं एकाच वेळी चार पाच रूपात सुद्धा आविर्भूत होऊ शकते. तसंच पुरुष रूपाला स्त्री सुद्धा सगुण साकार रूप घेऊन विधी निर्णयानुसार निश्चित केलेल्या मर्यादेचं कटाक्षानं पालन करते. याप्रमाणे श्रीपाद प्रभू अनघा लक्ष्मी समवेत अनघ देवहून वास्तव्य करतात ते त्यांचं अर्धनारीश्वर रूप आहे. सध्या ते श्रीपाद श्रीवल्लभ रूपानं यतीश्वराच्या रूपात आहे. सगुण साकार रूपातील मर्यादा परिमितता ते न चुकता पाळतात ही धर्माची सूक्ष्मता आहे. धर्म वेगळा आणि धर्म सूक्ष्मता वेगळी असते. श्रीपाद प्रभूंनी दिव्य अनुभवांचा विशेष वर्षाव करण्यासाठी सृष्टीरूप धारण केलं आहे. सृष्टीत असलेल्या तादात्म्य स्थितीमुळे मानवाला त्वरित गती मिळू शकते. हे त्याचं तात्पर्य आहे. श्रीपाद प्रभू जप ध्यान तपस्या करीत आणि त्याचं फल स्वतः न घेता सृष्टीला देत. भक्तांची आधी व्याधीतून सुटका करण्यासाठी ते आपलं तपोफळ वाहून त्यांची कर्मबंधनातून सुटका करतात.
जगन्नाथ आपल्या चार शक्ती महासरस्वती महालक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी या विश्वातील दैवाभिव्यक्तीसाठी विश्व परिपालनासाठी आविर्भूत करतात. अंबिका देवीला तीन स्थिती असतात. अतीत स्थिती विश्वस्थिती शक्ती स्थिती. सृष्टीचं कार्य चालण्यासाठी पराशक्ती अतीत स्थितीत असते. परमात्म्यात असलेल्या अनंत सत्यांना ती आपल्यात आकर्षित करून आपल्या चैतन्यात मिसळून त्यानंतर सृष्टीत जन्म घेते. नुसतं जन्म घेऊन तिचं कार्य पूर्ण होत नाही. ती सर्व जीवांना निर्माण करून त्यांना आपल्या घेऊन त्यांच्यात प्रवेश करून बळ देते हा तिचा विश्वस्थायी स्वभाव आहे. व्यक्ती स्थायी असल्यानं ती मानवी व्यक्तित्वाला दिव्य प्रकृतीच्या मध्ये मध्यवर्ती अशी राहते. हेच अनघा लक्ष्मी रूपात आविर्भवण्याचं रहस्य आहे. तिच्या मूलतत्वातून थोडासा अंशभाग घेऊन ती अवतार घेते. त्या अंशाच्या निर्वाहण्याचं काम पूर्ण झाल्यावर त्या अंशाला पुन्हा मूळ तत्वात आकर्षून घेते. अनघ देवाच्या संकल्पाशिवाय अनघा लक्ष्मी एखादं छोटं कार्य सुद्धा करू शकत नाही. पण तीच प्रभूंचा प्रत्येक संकल्प पूर्णपणे पूर्णत्वास नेते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात माता आणि पिता ही दोन्ही रूपं असल्यानं त्यांचा विशेष अनुग्रह असतो. अनघा लक्ष्मीच्या मुख्यतः तीन भूमिका आहेत. पदार्थ गोलाविषयी असणारी सच्चितानंद भूमिका. या भूमिकेत या ठिकाणी अनंत अशी स्थिती अनंत अशी शक्ती अनंत असा दिव्य आनंद भरून असलेले लोक असतात. या भूमिकेतून या जीवाचं वर्णन करण्यास शब्द असमर्थ ठरतात. या सच्चिदानंद भूमिकेत खालच्या स्थितीत परिपूर्ण असा दिव्य चैतन्य सृष्टी लोक आहे. या भूमिकेत अनघा लक्ष्मीची दिव्य चैतन्य महाशक्ती असते. वेदामध्ये या विश्वाचं महाश्लोक असं वर्णन केलं आहे. या लोकातील कर्मांना अपयश नसतं. प्रत्येक प्रक्रियेत ज्ञान शक्ती प्रयत्न न करता परिपूर्णतेस जाते. इथं दिव्य अशा आनंदाचा अनुभव निरंतर येतो. इथं असत्य बाधा दुःख पीडा यांचा संपूर्ण अभाव असतो. या भूमिकेच्या खाली एक अज्ञान भूमिका आहे. येथील जनसमुदायात अज्ञान असतं. येथील लोकांमध्ये सुद्धा मन जीव शरीर असतं परंतु त्यांचा अनुभव अपरिपूर्ण परिमित आणि वैफल्यानं युक्त असतो. राजराजेश्वरी महिमा. राजराजेश्वरी चैतन्य मातृमूर्तीमध्ये अनंतमयी करुणा ओतप्रोत भरलेली आहे. सर्व भक्तगणांना ती आपल्या बालकाप्रमाणे मानते. प्राणमयी मनोमयी भूमिकेत अज्ञानी असणाऱ्या जीवांना असुर म्हटलं जातं. ते भित्रे आत्मनिग्रही आणि तपस्वी असलेले अहंकारी असतात. प्राणमयी भूमिकेत अधिकारी पक्षात असलेल्यांना राक्षस म्हटलं जातं. त्यांची शक्ती अचाट असून त्यांचे भाव प्रचंड आणि तीव्र असतात. याशिवाय काही खालच्या स्तरातील निम्न प्राणमय भूमिकेत असणारे जीव असतात. त्यांना पिशाच किंवा प्रमादी असं म्हणतात.
ते कोणतंही असुरी रूप आणि वेश धारण करू शकतात. खरं पाहता पिशाच ही कोणी व्यक्ती असू शकत नाही. केवळ एखादी इच्छा किंवा दुराशा अपूर्ण राहिली असता ती मनाचं काल्पनिक रूप असते. राक्षसांना बलवंत अशी प्राणमयी स्थिती असते. त्यांना मन असं काही नसतं. जे दिसेल त्यालाच घट्ट पकडून धरण्याचा ते प्रयत्न करतात. कालीमातेचं रूप आपणास काळ्या श्याम अशा प्राणमयी स्थितीद्वारा दिसणारं रूप असतं. काली म्हणजे विध्वंसक शक्ती असते. सर्वांना दुःखी कष्टी करून त्यांची छिन्न भिन्न अवस्था करणारी ही अज्ञानी प्रकृती शक्ती आहे. महाकाली ही उन्नत भूमिकेत असते. ती साधारणपणे सुवर्ण रूपात असते. ती राक्षसांना महाभयंकर स्वरूपात दिसते. राजराजेश्वरी विवेकाची प्रतिनिधी आहे तर महाकाली बलशक्तीची प्रतिनिधी आहे. या मातेमध्ये विनाशाची अफाट शक्ती असते. ही शक्ती प्रकट झाल्यास विनाश आणि संघर्ष करूनच शांत होते. महाकाली ही काली मातेपेक्षा वेगळी देवता आहे. ज्यावेळी साधकाला आपल्या साधनेत विघ्न आल्याचं समजतं तेव्हा त्यानं आपल्या अंतरंगात असलेल्या महाकाली शक्तीला आव्हान करावं. असुरी काली श्यामा महाकाली इत्यादींचं स्वरूप. काली श्यामा या आद्य प्राणशक्ती होत. काली ही विध्वंसक शक्ती होय. महाकाली ही सुवर्णवर्ण आणि असुरांना महाभयंकरी अशी आहे. राजराजेश्वरी विवेकाची स्वामिनी तर महाकाली बलाची स्वामिनी आहे. महालक्ष्मीचं सौंदर्य अप्रतिम असतं. विवेक आणि शक्ती संपूर्णपणे मिळवण्यासाठी सौंदर्य असणं आवश्यक आहे. हे नसल्यास आपल्या प्रयत्नांना पूर्णत्व येत नाही. परंतु काही काही ठिकाणी एखाद्या प्रकारची समतोल अवस्था असते. यावेळी आपणास ती परिपूर्ण वाटते. यापेक्षा थोड्या उन्नत अवस्थेत पोचल्यावर पुन्हा तिथं आपणास नवीन परिस्थिती अनुभवास येते. त्यांना अनुसरून नवीन समतोल स्थिती प्राप्त होते. ही अवस्था आपणास परिपूर्ण वाटते. या अवस्थेची महालक्ष्मी प्रतीक आहे. विवेकामध्ये परिपूर्णता येऊन बल आणि शक्तीमध्ये परिपूर्णता न आल्यास पूर्वसिद्धी अनुकूल नसते. याच कारणानं परिपूर्ण परिपूर्णता साधण्यासाठी विवेक बल सौंदर्य आणि परिपूर्णता या चार गुणांची आवश्यकता असते. मनुष्याला गूढ असलेलं रहस्य म्हणजे दिव्य सामरस्यपूर्ण सौंदर्य. हे संपूर्ण विश्वाला व्यापून असणारा चिद्विलास आहे. केवळ महालक्ष्मीच्या अनुग्रहानं या विविधतेनं नटलेल्या सृष्टीतील वस्तू शक्ती आणि जीवजंतू एकात्मतेनं राहतात. या एकात्म स्थितीतच त्यांना आनंदाचा लाभ होतो. ती विविध प्रकारच्या वस्तू शक्ती आणि जीव यांची लयबद्ध आणि रूपबद्ध वाढ करते. महालक्ष्मी परमप्रेम आणि परम आनंदाची आदिदेवता आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी ही भौतिक वस्तूंच्या संचयाची प्रतीक आहे. महालक्ष्मी म्हणजे भौतिक वस्तू. जीवशक्ती यांना दिव्यानंदाच्या साम्राज्याकडे वळवून दिव्य जीवनाचा आनंद प्रदान करणारी महाशक्ती आहे. अनघा लक्ष्मीची शक्ती पूर्णतः प्राप्त करण्यासाठी विवेक बल आणि सौंदर्य याबरोबरच कर्मामध्ये सुद्धा कौशल्य असावं लागतं. वेदामध्ये सरस्वती मातेची प्रशंसा आहे. दशविद्येमध्ये तिला मातंगी म्हणतात. तिची वैखरी वाणी असते. महासरस्वती निराळी असते.
दिव्य नैपुण्य आणि आत्मचैतन्य कर्माचं महासरस्वती प्रतीक आहे. या महामातेच्या करुणेनं आणि कृपा प्रसादानं आपली इष्टकर्म पूर्णत्वास जातात. तिनं प्रसादिलेल्या दिव्य ज्ञानामुळं आपली कर्मसिद्धी होण्यासाठी उपयोग होतो. आत्मचैतन्याचा अन्वय कसा करायचा याचं ज्ञान होतं. अनेक शक्तींच्या सामरस्यानं आनंदाची प्राप्ती कशी होते हे कळतं. परिवर्तनता परिपूर्णता यासारख्या अतिदुर्गम अशा विषयांबद्दल तसंच अतिसूक्ष्म विषयाबद्दलचं ज्ञान महासरस्वतीवर दृढ श्रद्धा ठेवल्यानं आपणास प्राप्त होऊ शकतं. हे श्रोत्यानो आनंद हा परमेश्वराशी संबंधित विषय आहे. परंतु अत्युच्च आनंद हा योग्यांनाच येणारा अनुभव आहे. निरीच्छ योग्याला मिळणारा हर्ष हाच होय. सर्व जीवांना सुख आपापल्या पूर्व सुकृतानुसार प्राप्त होतं. परंतु प्रत्येक सुखाच्या मागे दुःख हे ठरलेलंच असतं. अनघा देवीच्या व्रताचं दत्त भक्तांकडून आचरण. श्री अनघा देवीचं रूप हे लक्ष्मी देवीचंच प्रतिरूप आहे. तिच्यामध्ये राजराजेश्वरी महालक्ष्मी महाकाली या देवतांची लक्षणं ओतप्रोत भरलेली आहेत. श्री अनघा देवीचं एक विष्णुरूपही आहे. त्याच्यात परमेश्वराची दत्तात्रेयाची लक्षणं परिपूर्ण भरलेली आहेत. यामुळेच अनघा देवीच्या आराधनासमवेत विष्णुरूप अनघाची आराधना केल्यास सर्व फलप्राप्ती होते. अनघाष्टमी हे व्रत दत्तभक्तांना अत्यंत आदरणीय आहे. या व्रताच्या आचरणानं सर्व सुखांची प्राप्ती होते. श्रीपाद प्रभूंची महती दत्त आराधनेचं महात्म्य. हे श्रोते हो श्री अनघा देवीच्या समवेत असणारे अनघरूप विष्णू म्हणजे श्री श्रीपाद प्रभूंचा अवतार आहे. हे सर्व सामान्य जनांच्या भौतिक मानसिक आणि आत्मिक चैतन्याच्या अत्यंत निकट असतात. ते सर्वगामी असून भक्तांच्या हाकेला तत्काळ धावून येतात. ते आपल्या भक्तांची आणि आश्रितांची दुःख नष्ट करून त्यांना सुखाची प्राप्ती करून देतात. दशमहाविद्यांची आराधना केल्यानं मिळणारं फळ केवळ श्रीपादांची किंवा दत्तात्रेयांची आराधना केल्यानं तत्काळ प्राप्त होतं. दुसऱ्या देवांची श्रद्धाभावानं आराधना केल्यास इष्ट फलप्राप्ती होते. परंतु श्री दत्तात्रेयांची आराधना तत्काळ फलदायिनी आहे. दत्तात्रेय हे सर्व देवांचं स्वरूप असून ते चतुर्युगातील महान अवतार आहेत. त्यांचा महाअवतार समाप्ती नसलेला असून ते अत्यंत सुलभ साध्य आहे. श्रीपाद चरित्रामृत लीला. हे शंकर भट्टा तू रचना करीत असलेल्या पवित्र ग्रंथाचं महापुरुष आणि महायोगी सुद्धा अध्ययन करतील. ते त्यांच्या संबंधित व्याकरणानं त्याचा अर्थ लावतील. योग संपन्न विभूती या ग्रंथाचा अभ्यास करून ज्ञान संपादन करतील. सर्वसामान्य भक्त या ग्रंथाचं पारायण करून इहलोकीचं व परलोकीचं सुख वैभव आणि समृद्धी प्राप्त करतील. हा अक्षर सत्य ग्रंथ असल्यानं त्यामधील प्रत्येक अक्षर हे बीजाक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथाचं कोणत्याही भाषेत श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणानं पारायण केल्यास इष्ट फलप्राप्ती होते. हा महाग्रंथ त्या महाप्रभूंचं प्रत्यक्ष अक्षर स्वरूप आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती. अष्टैश्वर्य प्राप्तीसाठी.